हिंगणघाट सलून असोसिएशन यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार. सत्कार समारंभात महिला भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित. सत्कार समारंभात हिंगणघाट शहर व ग्रामीण क्षेत्रातील सर्व सलून दुकानदार उपस्थित. हिंगणघाट सलून असोसिएशनच्या वतीने दहावी, बारावी व पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करतेवेळी नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ घेण्यात आला. या सत्कार समारंभामध्ये नाभिक समाजातील ज्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये तसेच अशा अनेक क्षेत्रांमध्ये ज्यांनी पदवी मिळवली, त्यासुद्धा विद्यार्थ्यांचा सलून असोसिएशन यांनी सत्कार केला. सत्कार करतेवेळी उपस्थित पदाधिकारी: संस्थापक अध्यक्ष लीलाधर येऊलकर, संस्थापक उपाध्यक्ष श्रीकांत वाटकर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निलेश करे, प्रदेश उपाध्यक्ष उमेश किनारकर, प्रदेश सरचिटणीस निलेश खरोडे, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल अंबुलकर, विलास अंबरविले, रुपेश सौंदरकर, सूर्यकांत अतकर, अजय घुमे, स्वप्नील घुमे, बंडू लाखे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला.